जे संकादिक आहे त्यांना काही ऋषींनी नमस्कार केला. मी नमस्कार केला की तुम्ही करत जा. काय केलाय? नमस्कार. म्हणजे जेणेकरून त्या संकादिकांना तुमचा नमस्कार पोहोचेल. भाव महत्वाचा असतो. आम्ही इथे का का वारंवार तुमच्याकडनं ते बदलून घेतोय? सदानंदाचा येळकोट येळकोट का म्हणून घेतोय? त्याचं कारण या ठिकाणी लाखो जप होणार आहे. लाखो, एका व्यक्तीचा एक जप, असे इथे किती जण तरी आहेत ना, त्यांचा मिळून किती होतो? आणि त्या सर्वांचा मिळून जर आपण गणती केली तर सात दिवसात हजारो लाखो जप होतो. आणि ह्या भूमीमध्ये ताकद येते, पावित्र्य. क्या बात है, अभी तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या. ठेवा इकडे, ठेवा, खाली ठेवलं तरी चालेल. साधू आतमध्ये बसले. सुंदर असा आश्रम आहे. वाघ, सिंह, गाय, शेळी सगळे सगळे एकत्र बसणार आहे. पशु पक्षी आदी सर्व नवचैतन्य आहे. वैर विसरून हरिण असेल, लांडगा असेल, अनेक पक्षी त्या ठिकाणी. पण ह्या आश्रमामध्ये साधूंचं सुंदर असं यज्ञ याजन चालू असतं, अग्निहोत्र चालू असतं. अगदी शांततेने सगळ्या कुटुंबांसमवेत चांगल्या स्थितीमध्ये हे साधू राहत आहे.
आश्रमामध्ये धर्म आश्रमामध्ये धर्माची चर्चा चालू होती. ज्या आश्रमामध्ये भगवान श्री कुलस्वामी खंडोबाचं भगवान शिवजींचं ध्यान चालू होतं, पूजा अर्चा चालू होती, त्या आश्रमाला आता त्या नगरीचा अधिपती मल्लासूर हा शूरवीर होता. त्याचा धाकटा बंधू मणी, त्याच्या नावानेच खरं तर हा प्रांत प्रसिद्ध झाला होता, मणिपूर. अतिशय सुंदर असं हे रस्ता साधूंना ओढून साधूंना ओढून टाकतायत, खाली पडताय, लाथीने मारताय. साधू उठून उभे झाले, साधू पळायला लागले. जाऊ द्या खाली, साधू खाली जात आहे, राक्षस त्याच्या मागे फिरताय. साधू साधूंचं धोतर सुटलं, साधू खाली पडले, लाथीने मारायला लागले मणिबल्ल, पळायला लागले साधू. हा शाबास, राक्षस त्यांच्या मागे पडताय. पळत पळत होय, चंचलता दाखवा. साधू वर येत आहेत, राक्षस सुद्धा पुढे वर येतोय, पळत पळत. साधू मागे येतोय, साधू मागे येतोय, राक्षस पळत येतोय. अशा पद्धतीने राक्षस निघून गेल्या. वा वा वा, काय झालं? मणिमल्लाचं थोडं जेवण.
श्रीमन्नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण.
आशीर्वाद दिला. सर्व सर्व योनिषद सर्व भूतैक नायक सर्व भूतांतरात्मायं सर्वेषां सर्वदा सदाः. भगवान आपणच सर्वज्ञ आहात, आपणच योगियांमध्ये ईश्वर, सर्व भूतांचे प्राणी मात्रांचे एक स्वामी आहात. हे प्रभू, आपण सर्व मा खंडेराया बोले, तू खंडेराया बोले, तू खंडेराया श्री खंडेराया, तू खंडेराया बोले, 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 श्री खंडेराया बोले, श्री खंडेराया, खंडेराया, खंडेराया
वरती कुठं व्हिडिओ ओले? हा, तुम्ही कसं ह्याच्यात तुम्ही येताय का?
चोपदार म्हणून असं.